हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज आपण पाहणार आहोत की मुळ्याच्या पानांची भाजी खाल्ल्याने काय काय फायदे होतात आणि किती आजार दूर होतात. तर आतापर्यंत आपण मुळ्याचा ठेचा किंवा मुळ्याची भाजी असं खाल्लं असेल, तर मुळ्याच्या पानांची भाजी जी खाल्ली ना, तर किती आजार आपले नष्ट होतात किंवा नाहीसे होतात हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर चला पाहूया व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय फायदे होतात आणि मुळ्याची भाजी कधी खावी आणि कधी खाऊ नये हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता आपण पाहणार आहोत की मुळ्याच्या पानांची भाजी खाल्ल्याने काय फायदे होतात, तर किती फायदे आहेत त्याचे. तर सांगायला गेलं तर भरपूर फायदे आहेत. तर इथं पाहू शकता मी मुळ्याची पानं घेतलेली आहेत, ती कट करून घेतलेली आहे. तर याला मी आता आहे ना उकडायला टाकणार आहे, म्हणजे की पाण्यामध्ये उकडायला टाक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता बघा मी बारीक कापून घेतलेली आहे, ते आता त्याच्यात पाणी टाकून उकडायला टाकायचे. तर त्याचे काय फायदे आहे, तर एक म्हणजे पचन संस्था आपली सुधारते. त्याच्यानंतरला ज्यांना कोणी डायबिटीज असेल ना, तर त्याच्यातलं रक्ताचं म्हणजे साखरेचं प्रमाण जे आहे ना ते नियंत्रित ठेवण्यास मदत करते मुळ्याची पानांची भाजी. रोगप्रतिकार शक्तीसुद्धा आपली छान वाढते. त्याच्यानंतरला रक्त जे आपलं हे आहे ते शुद्ध होण्यासुद्धा मदत होते. ज्याच्यात की हिमोग्लोबिनचे प्रमाण कमतरता असेल ना तर ते दूर करते. तर त्वचेचे काही आजार असतात ते सुद्धा कमी करते. तर इथं मी वाटण घेतलेलं आहे, बघू शकता हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे, मीठ आणि ते. तर इथं आपली ना भाजी आपली हे उकडून झालेले उकडून झालेली आहे. तर उकडला एक आपल्याला दहाच मिनटं भाजी उकडायची, जेणेकरून आपलं त्याच्यामध्ये ना कच्चापणा असतो ना तो आपल्याला तुरवटपणा असतो तो घालवायसाठी आपल्याला ती भाजी उकडून घ्यायची असते. तर त्याच्यानंतर अजूनसुद्धा खूप सारे फायदे आहेत, ते की हृदयविकाराचा धोका कमी होतो, आरोग्यास चांगलं असतं. तर ज्यांना कोणी म्हणजे लघवीचा वगैरे त्रा त्रास होतो किंवा पोटात जळजळ वगैरे काय होत असेल लघवीला, तर त्याचासुद्धा आजार कमी होतो. सर जर कोणाला सारखी वारंवार सर्दी होत असेल ना ते सुद्धा उष्णता वाढून आपली सर्दी कमी कर कमी होते. आणि पानांमध्ये खूप सारी उष्णता असते, त्याच्यामुळे आपल्याला सर्दी वगैरे इतर आजारसुद्धा आपले कमी होतात त्याच्यामुळे. तर हे जे मी ना मिक्सरमध्ये न वाटता हे जे मिरची, लसूण, जिरं, मीठ वगैरे नाही मी याच्या खलबत्त्यातच कुटून घेतलं, जे की ना छान लागतं. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता. त्याच्यानंतरला ते वाटून झाल्यावरती मी ना इथं शेंगदाणे जाडसर असा कूट बनवून घेतला त्याच्यावरती टाकायला.
खूप सारे फायदे आहेत, डोळ्यांचे आजार दूर होत आहेत. आणि ह्या पानांमध्ये ना vitamin C, A, B, C भरपूर प्रमाणात असतं, म्हणून ना डोळे आपले छान निरोगी राहतात आणि दृष्टीसुद्धा आपली चांगली होते ह्यानी. खूप रोगप्रतिकारशक्ती तर वाढतेच, पण याच्या पानांमध्ये ना कॅलरीज खूप कमी प्रमाणात असतात. याचे सेवन केल्याने ना वजनसुद्धा कमी होतं बरं का. तर इथं पा आपण बा उकडून घेतलेली भाजी ती पानं ना पिळून पूर्ण पाणी पिळून घ्यायचं त्याच्यातलं, जेणेकरून आपल्या भाजीमध्ये ना पाणी नाही राहिलं पाहिजे. तर मुळ्यांच्या पानामध्ये काय असतं माहिती आहे का, पचनक्रिया आपली, ज्यांना कोणाला पोटाचा त्रास असतो, गॅस होतो, त्यांनी ही भाजी जर खाल्ली ना तर अतिशय उत्तमच आहे. त्यांना हा जो त्रास होतो ना तो त्रास कायमचा नसतो. तर इथं आता कढई घेतली मी, त्यात तेल टाकले आणि जो आपण मिरची वाटली होती ना ते वाटण ते त्याच्यात टाकून छान असं फ्राय करून घेतलं. आणि जो आपली मुळा जो होता भाजी उकडून घेतली होती ती छान पिळून घेतली होती, टाकून घेतली त्याच्यात. तर पाहू शकता किती छान ही भाजी झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करा. आणि ज्यांना कोणी डायबिटीस असेल ना त्यांनी तर हे सेवन केल्याने खूपच छान आहे. रक्त आपल्या जे रक्तात साखरेचं प्रमाण असतं ना तर ते कमी होण्यास ना मुळ्याची भाजी आहे ना खूप फायद्याची. आणि मुळा खाल्ल्याने सुद्धा खूप छान आहे. फक्त मुळ्याची भाजी किंवा मुळा रात्रीच्या टायमाला खाऊ नये, दिवसा खाल्ले तर उत्तमच आहे, पण रात्रीच्या वेळेस खाऊ नये. आणि मुळ्याची भाजी किंवा मुळा खाल्ल्यावर कधीही त्याच्यावर दूध पिऊ नये, कारण का त्याचे खूप सारे साईड इफेक्ट्स होतात. कोणाकोणाला होतात, कोणाला नाही होत, पण शक्यतो रात्रीची ही भाजी टाळावी खाणे. याच्यामध्ये खूप हे असल्यामुळे आणि गॅस वगैरे होत नाही या भाजीने. तर इथं मी आता भाजी शिजून झाली, दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवून भाजी शिजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर भाजी आपली शिजलेली असते, पण पुन्हा एकदा मिरचीमध्ये छान असं त्याचं टेस्ट येण्यासाठी आपल्याला दहा मिनटं भाजी झाकून ठेवून आपल्याला हे करायची. त्याच्यानंतरला पाहू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. आणि ज्यांना कोणाही म्हणजे भाजी आवडत नसेल ना ते सुद्धा आवडीने खातील अशी भाजी होते. ही कळत सुद्धा नाही की ही मुळ्याची भाजी आहे म्हणून. तर विटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे मुळ्याच्या पानांच्या भाजीमध्ये. आजार आपले बहुतेक म्हणजे मी तर बोलते दहा ते बारा आजार आपले कमी होतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. बाय.